जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत लाखोचा ताफा, लाखोच्या संख्येनं या ठिकाणी मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आणि आपण बघू शकता की ऊन असेल, वारा असेल, काल मुसळधार पाऊस होता, आजसुद्धा मुसळधार पाऊस आहे. प्रत्येकजण गरजवंत मराठा मुंबईमध्ये आपले या ठिकाणी हलणार नाही असा निर्धार करूनच मुंबईमध्ये आलेला आहे. प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी लोक मिळेल त्या ठिकाणी, एखाद्या झाडाखाली, एखाद्या छताखाली, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी झोपत आहेत. या लोकांना कुठल्या रूमची सुविधा नाही, कुठल्या लॉजची सुविधा नाही. पाऊस असेल, वारा असेल, पडत्या पावसामध्ये सुद्धा समाज बांधव जे आहेत ते मुंबईला सोडायला तयार नाहीत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ही लोक गरजवंत वाटत नाहीत का, हा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. ही लोक कुठून पैसे देऊन बोलवलेली नाहीत, तर ही लोक स्वतःच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी या ठिकाणी लाखो नाही तर करोडोच्या संख्येने या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पाऊस असेल, वारा असेल, शेतीचे पेरणी कामाचे दिवस असताना सुद्धा या ठिकाणी समाज बांधव जे आहेत ते रस्त्या रस्त्यावर उभा आहेत. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज बांधव जे आहेत ते हाल अपेष्टा सहन करून प्रत्येकजण मिळेल त्या रस्त्यावर, मिळेल त्या ठिकाणी प्रत्येकजण थांबलेला आहे. जरांगे पाटलाने सांगितलं होतं की विजयाचा गुलाल घेऊन बाहेर निघायचं आहे. तीच भूमिका महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवांना घेतलेली आहे आणि प्रत्येकजण जो आहे तो याच भूमिकेतून मिळेल ती जागा, रस्ता असेल, हाल अपेष्टा सहन करून प्रत्येक जागेवर जी जागा मिळेल, संपूर्ण मुंबईमध्ये कुठल्याही टोकाला जा, कुठल्याही एरियामध्ये जा, हीच परिस्थिती आहे. जी जागा मिळेल त्या जागेवर समाज बांधव जे आहेत ते झोपत आहेत, आराम करत आहेत. पाऊस असला तरी त्या ठिकाणी पावसातून सुद्धा कोणी माघार घ्यायला तयार नाही. कालचा दिवस जो होता तो खूप महत्त्वाचा होता, कारण की पहिलाच दिवस होता आणि जोरात पाऊस आलेला होता, तरीसुद्धा एकही समाज बांधव त्या ठिकाणून हलला नाही, एकही मराठा आंदोलक त्या ठिकाणाहून हलायला तयार नव्हता. पूर्ण ताकदीनं समाज बांधव जे आहेत ते महिन्या दोन महिन्याच्या आपल्या शिदोऱ्यासोबत घेऊन आलेले आहेत. आणि काल फक्त एक मेसेज गेला की या ठिकाणी समाज बांधवाला पाण्याची कमतरता आहे किंवा जेवणाची कमतरता आहे, तर आज गावागावातील प्रत्येक मराठा बांधव जो आहे तो आपल्या स्वतःच्या कष्टाची स्वतःची भाकरी घेऊन प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक घरातून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाने या ठिकाणी आज प्रत्येकाला जेवणाची आणि पाण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. प्रत्येकजण मिळेल त्या ठिकाणी थांबत आहे. कुठल्याही प्रकारची रूमची, लॉजची व्यवस्था नसताना ह्या गरजवंत मराठा रस्त्या रस्त्यावर ज्या ठिकाणी भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये सुद्धा जसा संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटलांना निर्धार केलेला आहे की विजयाचा गुलाल घेऊन बाहेर निघायचं, अगदी त्याचप्रमाणे मराठा बांधव जे आहेत ते मिळेल त्या जागी भर पावसामध्ये रस्त्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी झोपता येईल त्या ठिकाणी झोपतायत. आणि कितीही ऊन, वारा, वादळ, पाऊस, गारपीट जरी झाली तरी महाराष्ट्रातला एकही मराठा मुंबई सोडणार नाही, ही भूमिका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि आपल्या महिन्याभराची शिदोरी त्यांना सोबत आणलेली आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न पडत नाही आहे का की हा जो समाज आहे हा रस्त्यावर झोपतोय, यांना हौस नाही आहे साहेब, यांना यांच्या लेकरा बाळासाठी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरजवंत मराठा या ठिकाणी उभा आहे. कोणाला हौस नसती रस्त्यावर झोपण्याची, कोणाला हौस नसती स्वतःची परेशानी करून घेण्याची. महाराष्ट्रातल्या तळागाळातला गोरगरीब शेतीचे कामाचे दिवस असताना सुद्धा प्रत्येकजण मिळेल ती जागा आणि मिळेल त्या ठिकाणी झोपत आहे. पाऊस असेल, प्रत्येक संकटाचा सामना करत खरोखरच हे एक युद्ध आहे, परंतु हे लोकशाहीमधलं युद्ध आहे. हे शांततेचं युद्ध महाराष्ट्रात मराठ्यांनी सुरू केलेलं आहे आणि आता त्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळावं एवढी अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय.